नमस्कार, DRIVE WITH BHAUमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. हे रेकाटे साहेब आहेत. हे आपल्या व्हिडिओला कायम लाईक करतात, फॉलो करतात आणि कायम कमेंट करतात. ते बोलतात 15, 20, 18 हजारमध्ये पगार लोक ड्रायव्हर लोक काम करतात, काही लोक सगळे कामं करतात. व माझा पण सुद्धा एक मित्र आहे. पण माझं असं मत आहे, काही ठिकाणी ना फक्त ऑफिसची ड्युटी असते ड्रायव्हरला, म्हणजे साहेबाला घेणे, ऑफिसला सोडणं, संध्याकाळी घेऊन येणे. तर साहेबांना वगैरे काय वाटतं की हा दिवसभर बसतोय, ह्याला 15, म्हणजे काही ठिकाणी 15, 16, 18 हजार पगार आहे, चांगल्या ठिकाणी चांगला पगार आहे, 25च्या हजाराच्या पण पुढे आहे. मग त्यांना असं वाटतं की ड्रायव्हर हा बसून असतो दिवसभर, मग त्याचं काम की असं मत आहे की त्यांनी जाऊन ऑफिसमधली कामं करावे, म्हणजे पिऊनची वगैरे सर्व. आणि काही ठिकाणी करतात, पण काय ठिकाणी मालक लोक इतके चांगले आहेत ना की त्याला जर समजा 20,000 पगार असेल ना, तर तो पिऊनचं जर काम करत असेल ना, अक्षरशः त्याला 15-16 हजार रुपये वरती देतात. तर माझं पण एक वैयक्तिक मत आहे, मी सगळ्या ड्रायव्हरबद्दल बोलत नाही, की जर तुम्हाला ही वेगळे पैसे मिळत असतील, मालक तुमचा चांगला आहे, तुम्हाला संध्याकाळचा अलाउन्स, ओव्हरटाईम वगैरे जर देत असेल आणि अशी जर ऑफर जर चालून आले, तर माझं मत आहे की आपल्या परिवाराला जर अजून पैशाची गरज तर असतेच, कुणाला नाही. प्रत्येक ड्रायव्हर असो तिथं तो माणूस म्हणून पहिला आहे, त्याला असं वाटतं माझी मुलं चांगल्या ठिकाणी शिकावी, सगळं करावं. तर तो पण विचार करतो, आला 15,000 जर एक्स्ट्रा मिळत असतील तर काय हरकत आहे करायला. ते 15,000 जर मिळत असतील तर एक्स्ट्रा कामाचे, तर माझं मत आहे ते काम कुठलंही छोटं नाही. माझं मत आहे, तुम्ही ड्रायव्हिंग करताय ना, तर काम कुठलंही छोटं नाही, प्रत्येक काम आपल्या ठिकाणी श्रेष्ठ आहे. जर तुम्हाला त्या कामाचा वेगळा मोबदला मिळत असेल तर माझं सरळ मत आहे की ते काम करायला हरकत नाही. पण काही ठिकाणी असं असतं की हाय त्या पगारातच, म्हणजे ड्रायव्हरच्या पगारातच तुम्ही तुमच्याकडून जर एक्स्ट्रा काम करून घेत असेल तर हे साफ चुकीचं आहे. हे माझं पण, हे मी सुद्धा ह्याचा विरोध करतो, निषेध करतो. त्याच पगारात जर तो ड्रायव्हर जर सगळं काम करत असेल ना, तर समजायचं ती चाटुगिरी आहे. कळलं का? तुम्हाला तुमच्या कामाचा वेगळा मोबदला मिळतोय, तो तो परिवारासाठी करा तुम्ही, की चार पैसे तुम्हाला मिळतील, तुमच्या मुलाबाळांसाठी मिळतात. तुम्हाला तो शेठ चांगला जर सांभाळत असेल तर काय हरकत नाही. पण तेवढ्याच पगारात जर तुमच्याकडून सगळं कामं करून घेत असेल तर हे साफ चुकीचं आहे. तुम्हाला काय वाटतं ह्या व्हिडिओबद्दल नक्की कमेंटमध्ये सांगा.